हिवाळ्यात त्वचा कोरडी तसेच रफ होते. थंड हवेमुळे हिवाळ्यात त्वचेशी निगडीत अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. हिवाळा आला की त्वचा काळी पडू लागते. थंडीमध्ये त्वचेवरील नैसर्गिक तेल कमी होते आणि त्वचा कोरडी होते. हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी खालील टिप्स फॉलो करा. यामुळे हिवाळ्यात तुमची त्वचा कोमल आणि मुलायम राहील. एक. हिवाळ्यामध्ये त्वचेची विशेष काळजी घ्यावी लागते. सामान्य त्वचा, कोरडी त्वचा आणि सेन्सिटिव्ह त्वचा हे त्वचेचे तीन प्रकार आहेत. दोन. रोज सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम चेहरा कोमट पाण्याने धुवा. चेहरा धुताना फेसवॉशचा वापर करा. चेहरा धुताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करा. थंड पाण्याचा वापर चेहरा धुण्यासाठी केल्यास त्वचा कोरडी पडते. तीन. हिवाळ्यात आंघोळीसाठी जास्त गरम पाणी वापरू नका आणि जास्त वेळ पाण्यात राहू नका. चार. हिवाळ्यामध्ये आंघोळ करत असताना शरीराला खूप जास्त घासू नका. आंघोळ झाल्यानंतर त्वचेला मॉइश्चराईज ठेवण्यासाठी ओलसर त्वचेवरच मॉइश्चरायझर किंवा तेल लावावे. पाच. हिवाळ्यात सामान्य मॉइश्चरायझर वापरण्याऐवजी ऑइल बेस मॉइश्चरायझरचा वापर करावा. त्वचेला अधिक चांगले बनवण्यासाठी तुम्ही खास रात्री लावण्यासाठी बनवलेले डीप मॉइश्चरायझर देखील वापरू शकता. सहा. हिवाळ्यात तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा मॉइश्चरायझरबरोबरच तुमच्या त्वचेला सनस्क्रीन लावायला विसरू नका. सनस्क्रीन तुमच्या त्वचेची अतिरिक्त सूर्यकिरणांपासून सुरक्षा करून त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करते. सात. त्वचा हायड्रेट करण्यासाठी इसेन्शियल ऑइल नेहमीच मदत करतात. लॅव्हेंडर ऑइल, खोबरेल तेल, प्राईमरोज ऑइल यासारख्या इसेन्शियल ऑइलचा वापर करा.
आठ. थंडीच्या दिवसात ओठ मऊ ठेवण्यासाठी कोरफड, साखर आणि नारळाचं तेल, हळद, दूध आणि बदाम तेल आणि लिंबू यांपासून बनवलेले स्क्रब ओठांसाठी उपयोगी ठरतात. यामधील घटक ओठांमधील कोरडेपणा कमी करतात. नऊ. ज्यांना चेहऱ्यावर पुरळ आहेत अशा व्यक्तींनी तज्ज्ञांच्या सल्ल्याने फेशियल ऑइलचा वापर करणे, मृत त्वचा काढून टाकण्यासाठी स्क्रबचा वापर करा. दहा. आठवड्यातून दोनदा चेहरा स्क्रब केला तरी चालेल. फक्त त्वचा जास्त कोरडी होणार नाही आणि तिचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. फायदेशीर ठरेल. अकरा. तुम्ही गुलाब पाणी आणि ग्लिसरीन असलेली उत्पादने वापरू शकता. त्यामुळे हिवाळ्यात अशा गोष्टी निवडा ज्यामुळे त्वचा मुलायम आणि हायड्रेट होईल. बारा. त्वचेला अधिक चांगले बनवण्यासाठी तुम्ही रात्री खास लावण्यासाठी बनवलेले डे मॉइश्चरायझर देखील वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.